तर नमस्कार मंडळी, आता आपण डेकोरेशन करायला सुरुवात केली आहे आणि आपलं आता अर्धा डेकोरेशन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अजून आपल्याला लायटिंग वगैरे अजून जोडायची आहे. आणि आत्ता मी आता आरवने मध्ये मध्ये स्टिकर चिकटवून ठेवला नाही, डेकोरेशन केला नाही त्याने छोटू मोटू. आणि आता रात्रीचे वाजलेत दोन. डेकोरेशन करायला उशिरा सुरुवात केली होती. तर आपले आता हार तोरण वगैरे लायटिंग वगैरे सर्व लावून झाले आणि आपल्याला ही सर्व लायटिंग वगैरे करेपर्यंत पाच वाजलेत. आता सकाळचे पाच वाजलेत. बघू शकता कशा पद्धतीने लायटिंग झाली. अजून थोडं काम बाकी आहे. आणि आता सकाळचे साडेसहा वाजायला आलेत आणि सकाळचे साडेसहा वाजायला आपलं डेकोरेशन संपूर्ण रेडी झालं आहे. आता फक्त आपल्याला गणपती bappa आणून बसवायचे आहेत मकरामध्ये. तर तुम्हाला डेकोरेशन कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मं तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या Deepak Dhadave यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आता आम्ही गणपती आणायला निघालो आहे. आपलं रात्री डेकोरेशन झालं आहे, ती व्हिडिओ तुम्ही बघितलीत. आता तशीच व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत राहील. आता आम्ही गणपती आणायला निघालो आहे, तर गणपती घेऊन तिथे जाणार, घेऊन येणार. तिथपर्यंत व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया गणपती आणायला.
हॅलो का, आपण आज जात हो गणपती आणायला. आपल्याकडे तयार करून घेतलेलं आहे.
ताशा घेतला नाही वाजवायला,
आणि
त्याला ताशा हवा आहे. आणि तो म्हणतो गणपती पण घेणार आहे मी. ताशा कसा वाजवणार आणि गणपती कसा तो घेणार?
टाक्यावर.
डोक्यावर गणपती घेणार?
हो.
हम्म, चालेल. चला मग जाऊया आपण गणपती आणायला.
बाबा टाटा.
ताशा वाजवू दाखव, वाजवून ताशा.
हा चला आता चला. अरे वा, आरवनी बाप्पाचा ताट घेतला नाही. हा चला चला, आरव गणपती घेणार आहे. तर मंडळी आज आपले bappa येत आहेत घरी आणि आता आपल्या बाप्पांना आणायला निघालेला आहे आम्ही. आता आरव गेला पुढे, आरवनी पप्पा गेलेत. चला, तसं काही लांब नाही आहे, आमच्या गावातच आहेत गणपती bappa. आमच्या गावात एकूण तीन चार का चार पाच कारखाने आहेत. ते आमचे पूर्वीपासून आमचा एक कारखाना आहे, आम्ही तिथूनच गणपती आणतो. आणि पूर्ण शाडू मातीची म मूर्ती असते आपली गणपतीची, जास्त मोठी नसते, छोटीच असते. हा बोल का मी पकडू? दे पकडतो.
हॅलो गाईस, आम्ही आज जात होतो गणप गणपती आणायला आणि पण आणि गणपतीच्या ताट पुढे गेले बाबा आणि मी पाठी आहे.
गणपती घ्यायचा आहे तुला? हा चालेल. म्हणून चप्पल गा काढून आलास तू?
आज चला आप- आपण गणपती बघूया. चला चला फोडा पहिला जाऊया. म्हणजे मी धावत जात आहोत, मी धाव धा धावत जातोय. आता हा आपला गणपतीचं दुकान आलेलं आहे. आता आपण चालत चालत थोडं दोन मिनिटं आहे. चला युट्यूबमध्ये बघूया ते किती आहेत ते. चला चला. आणि मग आपण दोनच मिनिटं आहेत. चला, हा गेट आहे, गेट हा गेट आहे, त्याच्याजवळ आपण आलेला आहे. हा, आणि मी पाठी आहे थोडासा. आणि आणि मी आणि मी आणि इथं आलेला आहे दुकानाजवळ.
काय आता मी आता ताट ताई धरलाय ना, बाप्पाचा ताट धरलाय मी, मग ताशा पण कसा घेऊ मी?
चला आपण बघूया. चला चला. आणि मी वरात घेतलेले आहे आणि बाबा पुढे गेलेले आहेत. आणि आता दुकान आलेलं आहे गणपतीचा.
हम्म, धर.
चला आपण कुठले कुठले गणपती दाखव दाखवूया.
हम्म, सोड.
चला, इथं चप्पल काढायची बाहेर. चला जाऊया आपण. आज आणि आप- मी घुसलेला आहे गेटमध्ये. आणि हे बघा किती कि भरपूर गणपती आहेत बघा.
ओ
आणि आमचा गणपती बघा. चल युट्यूबमध्ये बघूया. चला बाय बाय. आणि मी इथे रडत रडत होतो, म्हणजे तो म्हणजे आम्हाला दुसरा गणपती आमचा आहे, म्हणजे तो दुसरा पिऊन दोन दोन गणपती आहेत.
तर मंडळी आपली बाप्पाची मूर्ती तर घेऊन झाले.
ते म्हणजे एक इथे भरपूर गणपती आहेत.
आता आम्ही आपल्या बाप्पाची मूर्ती आता घरी घेऊन निघालो.
तर आपण युट्यूबमध्ये जात आहोत गणपती बघायला. बाय.
आता आरव घेणार आहे मूर्ती बाप्पाची.
जा घे आता तू.
उचल ती.
हात लावा ना.
हात लाव, उचल बघ बघ.
घे चल, जा घेतोस घेतोस रस्त्यावर नको, आता घे.
नंतर त्या रस्त्यावर
हे पकड.
आपला गणपती कुठं आहे?
हा बघ बाबांकडे आहे, हा बघ बाबांकडे गणपती आहे. चल वाजव ताशे आता.
बाबांचा आणि तो कोणाचा?
हो तो तो ह्यांचा आहे, प्रकाश बाबांचा गणपती आहे.
हॅलो गाईस, आता मी गणपती घेऊन आलेला आहे आणि आणि पकडत चालत चालत जात आहोत आता पुढं पुढं. आणि आणि आमचा गणपती बघा, मुंबईच्या बाबाने घेतलेला आहे गणपती आमचा. पदराव आहे, म्हणजे म्हणजे पाऊस आणि छत्री आहे. आणि बाप्पा बघा, बाप्पा छत्री धरला आहे पप्पा.
नेतर नेल वाजवायला
आणि मी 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 मोबाईल घेऊन पुढे जात आहे, फोटो फोटो काढत काढत.
नाही घ्या सगळा. अच्छा हा सर्व हातात आहे ना.
आणि
हा तिकडे पुढे जाऊन कर, पुढे जा, पुढे जा,
आणि इथे जात आहोत. थोडा थोडासा वेळ झाला आहे, म्हणजे आपला गणपतीचा मा म्हणून आणलेला आहे.
नीट बघून कर, हलवू नको मोबाईल, बंद आहे आणि व्हिडिओ. इकडे पुढे जा आणि कर.
चला चला जाऊया आपण.
मोरया मोरया.
आ आणि आता अक्षय काकाची इथं आलेला आहे. आणि थोडं थोडंसं थो पाच बरोबर पाच मिनिट आहे.
ए पाऊस आला, पाऊस काय पण कर.
त्याला आता
थांब, मी आतमध्ये जाऊ काय?
हम्म.
आदर्शच्या इथं आलेलं आहे. म्हणजे अक्षय काका तिकडे राहतो आणि गणपती पाठी आहे.
पाठी घ्यायचं नाही.
मी फोटो काढून तिकडे जायला आहे, तिकडे राहिलेला आहे मी.
गणपती बाप्पा
आणि आता घ आणि आम्ही आज घरी आणि घरी पोचलेला आहे, त्याला घरी पोचलेला आहे.
कसा इकडेच तोंड करायचं ना,
आणि आणि आम्ही आता आणि आम्ही आता देवाऱ्यात आणि आपण कट्ट्यामध्ये बसवणार आहे.
हा हात काढताना मोरया.
आता थोडंसं आता पा पाच मिनिट आहे, आपण पा पाटा बसवलेला आहे.
थांब थांब, असू दे असू दे.
पूजा बिजा करून तिकडं देवाऱ्यात बसवणार आहोत. युट्यूबमध्ये बघूया. बाय.
तर आता आम्ही घरी आलो बाप्पाला घेऊन. आता थोड्या वेळाने बाप्पाला आम्ही मखरात बसवू.
तर मंडळी, आता आपला bappa मकरामध्ये बसलेला आहे. पूजा वगैरे झाले. तर मंडळी, तुम्हाला आजची आपल्या बाप्पाची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. ganpati bappa morya. तर मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. ganpati bappa morya.
पाणी पाणी पाणी.
गाजव नाही गदडी.